महाराज की जय. राजाभाऊ वाजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजाभाऊ वाजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील गामणे ground jogging track, Sambhaji stadium jogging track तसंच E S I C ground jogging ट्रॅकवर मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांशी तसंच पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी उपस्थित नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, राजाभाऊ वाजे आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आपली निशाणी मशाल, आपली निशाणी मशाल अशी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता.
राजाभाऊ वाजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो.
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपल्या सर्वांचं मत, आपल्या सर्वांचं मत, आपल्या सर्वांचं मत.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजाभाऊ वाजे तुम आगे बढ़ो.
राजाभाऊची निशाणी, राजाभाऊची निशाणी.
Thank you.
की राजाभाऊ वाजे आगे बढ़ो, राजाभाऊ वाजे आगे बढ़ो, आमचं सर्वांचं मत, आमचं सर्वांचं मत, सर्वांचं मत.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की वंदे वंदे.
जय. विजय असो. जय. जय.
सदर प्रचार दौऱ्यात ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी, माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, बाळा दराडे, बाळकृष्ण शिरसाट, त्र्यंबकदादा आदींसह महाविकास आघाडीतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सामाजिक काम करत असताना मी आरोग्य आणि खेळाला सर्वात जास्त महत्त्व दिलं असं नागरिकांशी संवाद साधताना राजाभाऊ वाजे म्हणाले.
पक्ष शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार या नात्याने आपल्या भेटीसाठी आलो आहे. वीस मे रोजी होणारी निवडणूक ही आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची आहे आणि म्हणून त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला.
नाशिक संपूर्ण मतदारसंघात जवळपास अडीच मतदारसंघ हे ग्रामीण भागातले आणि तीन साडेतीन मतदारसंघ हे शहरी भागातले. त्यामुळे प्रत्येक ठिकाणच्या समस्या, प्रत्येक ठिकाणचे अडचणी या वेगवेगळ्या आहेत, परंतु काही गोष्टी कॉमन आहेत आणि त्या म्हणजे तरुणांचं काम, शेतकऱ्यांच्या समस्या आणि कामगार वर्गाच्या समस्या या ज्या आहेत त्या सर्वत्र सारख्या आहेत. मी सिन्नरला आमदार म्हणून काम करत असताना खास करून एम I D C दोन, एक एम I D C आणि एक कोऑपरेटिव्ह इस्टेट असल्यामुळे तिथे बऱ्याचशा कामगारांचे प्रश्न उपस्थित होत होते, मुलांच्या मुलींच्या नोकरी लागण्याचे प्रश्न होते, हे सर्व मी सोडवण्याचा प्रयत्न करत होतो. तसंच मला दोन गोष्टींवर जास्त काम मी आत्तापर्यंत केलं आहे आणि इथून पुढे मोठ्या प्रमाणात जर आपण आशीर्वाद दिला तर मोठ्या प्रमाणात करण्याची इच्छा आहे. एक म्हणजे सार्वजनिक आरोग्य आणि दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांसाठी किंवा तरुणांसाठी ज्या परीक्षा होतात, स्पर्धा परीक्षा होतात, त्यासाठी त्यांना सहकार्य करणं हे हे धोरण मी पहिल्यापासून माझं होतं. आपल्याला सांगायला म्हणजे आनंद आहे की दोन हजार सोळा साली मी बरेच प्रयत्न करून सिन्नरला एखादी अभ्यासिका असावी तरुणांसाठी म्हणून प्रयत्न केले, परंतु अडचणी खूप आल्या, जागा मिळत नव्हत्या, पण त्याच्यावर बांधकाम करताना पुन्हा लोक आडवे येत होते आणि मग मी ठरवलं आणि दोन हजार सोळाच्या नोव्हेंबर महिन्यात सिन्नर येथील आमच्याच जुन्या घरात एक अभ्यासिका सुरू केली. जवळपास एका वेळी तीनशे मुलं बसू शकतील एवढी मोठी ती अभ्यासिका आज काम करते सोळा सालापासून आतापर्यंत.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.